एकीकडे अर्धवट स्थितीत असलेला मुंबई गोवा महामार्ग तर दुसरीकडे मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे या दोन्ही समस्या कोकणवासियांच्या गेली 17 वर्ष जीवाशी खेळ करतायत. दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की खड्ड्यांना आधार म्हणून पेवर ब्लॉकचा मुलामा दिला जातो. यंदा देखील lonere जवळ पडलेल्या खड्ड्यांना पेवर ब्लॉकचा आधार देण्याचं काम सुरू आहे. महामार्गावर ठिकठिकाणी पेवर ब्लॉकचे खड्डे उतरवण्यात आलेत. त्यामुळे अवघ्या 2 दिवसांवर गणेशोत्सव सण आला तरी काम पूर्ण होण्याचं नाव नाहीये. त्यामुळे मुंबईवरून कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांचा हिरमोड होतोय.
सण जवळ आला की मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे बुजवले जातात. आपण सध्याची जर ही परिस्थिती बघितली तर lonere आणि mangaon या परिसरामध्ये असणारे जे flyover आहेत त्यांची कामं रखडलीत आणि याच flyover च्या कामांची जी परिस्थिती आपण जर बघितली तर त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून सर्व्हिस रस्ता आहे, तो सर्व्हिस रस्ता वापरण्यासाठी या गणेश भक्तांसाठी हा आहे तो रस्ता दिला जातो. मात्र या रस्त्यांची जर आपण अवस्था बघितली तर भले मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि दुसरीकडे आपण बघितलं तर या खड्डे बुजवण्यासाठी वारंवार या ठिकाणी आपण बघितलं तर पेवर ब्लॉकचा वापर केला जातो आणि ह्या पेवर ब्लॉक जर आपण बघितलं तर मोठमोठे पेवर ब्लॉकचे जे कॉलम आहेत ते या ठिकाणी आणलेले आहेत. 2 दिवसांवर गणेशोत्सव सण आलाय, मात्र हे पेवर ब्लॉक बसवण्याचं काम अजूनही संत गतीने सुरू आहे आणि त्यामुळे मोठे खड्डे या lonere विभागात पडलेले आहेत आणि त्याचा नाहक त्रास आहे तो गणेश भक्तांना करावा लागतोय. त्यामुळे या खड्ड्यातूनच यंदाचा ganesh utsav देखील किंवा या गणेश भक्तांचा प्रवास आहे तो होताना पाहायला मिळतोय. गणेश म्हाप्रळकर, ABP Majha.